6 महिन्यापासून देवठाण गाव, तालुका akole या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू झालेले आहेत. जुगार, मटका, दारू. त्या संदर्भात आम्ही काही लोकांनी, ग्रामस्थांनी akole पोलीस स्टेशन यांना निवेदन दिलं. त्यानंतर ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी ठराव घेतला आणि मग काही प्रमाणात पोलिसांनी थोडीफार कार्यवाही केली. परंतु गेल्या 2-3 दिवसापूर्वी एका माझ्या गल्लीमध्ये 2 दारूचे दुकानं आहेत. एका दारू विक्रेत्याला मी सांगितलं, हे दुकान तू बंद कर, गल्लीत त्रास होतो, लेकरा बाळांना दारुड्यांचा त्रास होतो चालताना, काय अनुचित प्रकार घडेल. परंतु त्याला सांगितल्यानंतर त्याचं संपूर्ण कुटुंब माझ्याशी भांडायला आलेलं आहे आणि भांडण त्यांनी मोठं भांडण उभं केलं, मला दाबण्याचा प्रयत्न केला, जीवे मारण्याची धमकी दिली, खोट्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात मी तुम्हाला अडकवील अशी धमकी दिली. म्हणजे आपण प्रामाणिकपणे काम करायचं नाही का? माझा हाच पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. आणि त्याच आरोपीनं त्याच दिवशी रात्री माझ्या गाडीवर, पार्किंगमधील गाडीवर acid ओतलं, गाडीचं नुकसान झालं. आज गाडीवर acid ओतलं, उद्या मला, माझ्यावर, माझ्या बायका पोरांवर, आईवडिलांवर किंवा गल्लीतील कुणावरही असा प्रसंग होऊ शकतो. तरी याला वेळीच प्रतिबंध झाला पाहिजे. संबंधित व्यक्तीवर, इस्मावर मी गुन्हा नोंदवलेला आहे, NC दाखल केलेली आहे. पोलिसांनी योग्य तो तपास करावा. या इथून पुढे जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला एक्साईज डिपार्टमेंट, सहस्रबुद्ध साहेब संगमनेर, त्याचप्रमाणे अकोल्याचे पोलीस निरीक्षक PI Borse साहेब हे जबाबदार असतील. तरी पोलिसांनी योग्य ती कार्यवाही करावी. इथून लोक जातात, याची जबाबदारी तुम्ही घेणार आहे का मला सांगा ताई?
काय म्हणलो नाही. गल्ली ती कोणी पण येणार, आम्ही लोकांना राखण बसायचं का?
नाही नाही, तसं झालं मग तुम्ही दारू विकणार, आमच्या लेकरा बाळांना त्रास झाला, ही जबाबदारी तुम्ही घेणार नाही का?
हा नाही, पण गल्ली ती आम्ही काय लोकांना बोलायला येतो का?
नाही नाही, एक तर तुम्ही अवैध दारू विकतात आणि वरून तुम्ही माझ्याशी भांडायला, हे योग्य आहे का मला सांगा?
हा भांडायला नाही आलो, तुला सांगायला आलोय.
माझं म्हणणं एकच आहे, सचिनला मी कालच एकच सांगितलं, बाबा ऐका ऐका,
मी बोलत होते तुझ्या संग, मी बोलायला आले तुला लगेच फोन कट करून टाकला. माझा तर आमचा तुला काहीच त्रास नाही.
मी का अबाय मला वैयक्तिक तुमच्याशी यायचं नाही, मी आजपर्यंत आलो पण नाही. मला त्रास होतोय, मी रामदासाचा मुद्दा घेतला, मी तुमचा घेतला, मी गावातला घेतला, ऐका ना, मी सगळं घेतलं.
तू गल्ली तिकडे जाऊन पाय ना मग, आमचा तुला काहीच त्रास नाहीये.
अहो इथून दारुड्या आता ते येऊन नका, तो विषय मिटला. मला त्रास, मग मला त्रास होतोय ना, मला त्रास, मला त्रास येतोय होतोय काकू तुम्ही.
आम्ही काय लोकांना सांगत बसतो काय? काय त्रास आहे? ही गल्ली लोक येणारच ना गल्ली ना, आमच्या गल्लीना पण लोक येतात, मग आम्ही काय म्हणायचं लोकांना येऊ नको म्हणून?
हा हा, नाही, माझ्या लेकरा बाळांची गल्लीतल्या पोरांची जबाबदारी घेणार काय? घाट दारुड्या जोरात आता गाडीवर इथं गाड्या लावित्या.
मग लोक येतात गल्लीना, मग आम्ही काय करायचं त्याला? आम्ही काय दिवसभर करीत राहतो का?
नाही नाही, ते दारू पिण्यासाठी येतात ना, हा विषय आहे म्हणून असं माझं म्हणणं.
असं तुमचं म्हणणं आहे.
मग तुम्ही दारू विकतात म्हणूनच विषय आहे ना.
अरे काय आहे? काहीतरी समजपणा आहे का नाही तुम्हाला आता?
अहो समय मग काय, अहो त्रास होतो मग.
आम्ही काय बोलती नाही म्हणती नाही. आता हे लोक दारुडे खालून पिऊन आले, यांना काय आम्ही जबाबदार राहायचं का मग?
हा काय, हा दारू त्याची बंद आहे दारू, त्याची बंद झाली, 8 दिवस झाले त्याची, त्याची त्याची दोनदा पकडून दिली दारू.
हा त्याची बंद आहे, बंद नाहीये, तू नको सांगू आम्हाला. अरे काय?
मग अहो त्रास होतो आम्हाला, मग तुम्ही जबाबदारी घ्या ना गल्लीची.
तुम्ही बघत आहात akole times.